तर पब्लिक, कोल्हापूर म्हणलं की विषयच खोल. कोल्हापुरात एक जगावेगळी स्पर्धा झाली. याचं आयोजन साद अत्तार फाउंडेशनतर्फे करण्यात आलं. आठशे सपाट्या मारण्याची स्पर्धा होती. यामध्ये विविध भागातील खेळाडूंनी भाग घेतला. उत्कृष्ट अशी आयोजन करण्यात आले या स्पर्धेचं. आणि अशा स्पर्धा खेळाडूंना, पैलवानांना, व्यायाम करणाऱ्या लोकांसाठी आयोजन करणे आवश्यक होते. आणि अशा स्पर्धा भविष्यात होत राहाव्यात यासाठी आपला फुल सपोर्ट आहे. तुम्ही बी यासाठी सपोर्ट बघा. आपापल्या भागातील विविध लोक आले. तर आपला भाव आहे, आठशे सपाट्या मारलेल्या आहेत. ह्याच्या जिद्दीला सलाम. एक पाय नसताना त्याने सलग आठशे सपाटे मारलेले आहेत. त्यासाठी त्याला सलाम आहे भावाला. आणि ज्यांनी ज्यांनी या स्पर्धेत भाग घेतला त्यांच्या जिद्दीला आपला सलाम आहे. नक्कीच तुम्ही सगळ्यांनी अभिमानाची गोष्ट केलेली आहे. बघू शकता तुम्ही या व्हिडिओमधून आपल्या भावाने आठशे एक्केचाळीस मिनिटांमध्ये आठशे सपाट्या मारलेल्या आहेत, आठशे जोर मारलेले आहेत न थांबता. असा हा कोल्हापुराचा रांगडा पहलवान आहे. नक्कीच भावा तुला सलाम आहे. आणि हा आपला भाव आहे कोल्हापूरचा, पॅरा ॲथलीट आहे. एक पाय नसताना भावाने कंटिन्यू आठशे सपाट्या मारलेल्या आहेत. त्याच्या जिद्दीला सलाम आहे. चांगल्या चांगल्या लोकांना जे जमत नाही ते ह्या भावाने करून दाखवलेले आहे. नक्कीच ही लोक समाजासाठी एक प्रेरणा आहेत आणि या लोकांकडून आपण काही ना काहीतरी चांगलं घेतलं पाहिजेच. भावाचा एक पाय नाही आहे तरी पण त्याच्या जिद्दीला सलाम आहे. त्याने बिनथांबता आठशे सपाट्या मारणे not a joke. चांगल्या चांगल्या माणसांना ते जमत नाही. त्याने भावाने आठशे सपाटे कंटिन्यू मारलाय. भावा तुला सलाम आहे. तुझ्या जिद्दीला सलाम आहे. पूर्ण महाराष्ट्राचा तू अभिमान आहेस. तू नक्कीच असंच लढत राहा आणि पुढे जात राहा. नक्कीच तू महाराष्ट्राचा अभिमान आहेस. नक्कीच तू भावा एक ना एक दिवस काहीतरी चांगलं कार्य करून दाखवणार. यासाठी तुला शुभेच्छा भावा. तुझ्याकडून अशीच प्रेरणा आमच्यासारख्या लोकांना मिळत राहू एवढीच इच्छा आहे. बघू शकता गर्दी आणि या स्पर्धेला मिळणारा उत्सव.
उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आणि हा लहान मुलगा आहे, उलट्या केलेल्या आहेत त्याने अक्षरशः, पण त्याच्या वडिलांनी त्याला न थांबू देता त्याला प्रेरणा देत देत आठशे सपाटे मारायला लावलेले आहेत. नक्कीच चारशे मारल्यानंतर तो उलट्या करत होता, तरी पण त्याला त्याचे वडील प्रेरणा देत होते. अशीच आपल्या वडिलांकडून आपल्याला प्रेरणा भेटत राहिली पाहिजे आणि भविष्यात याच प्रेरणेमुळे हा एक मोठा खेळाडू बनणार आहे ह्यात शक नाही, शंका नाही ना. एक चांगली स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली आणि ह्याच्या जिद्दीला सलाम. एवढ्या कमी वर्षात, अकरा वर्षाचा मुलगा आहे हा आणि ह्या वयात त्याने सपाट्या मारलेल्या आहेत. मुलींनी बी या स्पर्धेत भाग घेतलेले आहेत आणि आपल्या सांगली, सातारा, कोल्हापूर.